नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडियामुळे भारत ब्रिटन भागीदारीला नवा आयाम मिळण्याची पंतप्रधानांना आशा. दोन्ही देशांदरम्यान बौद्धिक संपदा हक्कांसह झाल्या विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. देशातली भ्रष्ट व्यवस्था सुधारणं हेच सरकारपुढचं मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत पाकिस्तान सरहद्दीजवळ पाकिस्तानचे पुन्हा हल्ले, भारताकडून तीव्र प्रत्युत्तर. राज्यात जलवाहतुकीला प्रोत्साहन देण्याकरता 9 ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, नितीन गडकरी यांची माहिती. मुंबईतली वाहतुकीची आणि पर्यावरणाची समस्या सोडवण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेला राज्य सरकार प्राधान्य देणार, मुख्यमंत्री. काश्मीरमध्ये काल पाकिस्तानच्या हल्ल्यात वीरमरण झालेल्या नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज मुंबईत करण्यात आले अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि ब्रिटन यांच्या भागीदारीत मेक इन इंडिया अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि दोन्ही देशांमधल्या संबंधांना एक वेगळा आयाम लाभेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज झालेल्या भारत ब्रिटन तंत्रज्ञान शिखर परिषदेत ते बोलत होते. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे भारत आणि ब्रिटन यांनी परस्परातल्या व्यापार वाढवण्याकरता संयुक्त कृती समूह स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून व्यापाराबरोबरच सेवा सुविधा आणि कुशल व्यावसायिकांच्या क्षेत्रातही धोरणात्मक देवाणघेवाण करण्याचं ठरवलं आहे. या परिषदेनंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं. बौद्धिक संपदा हक्क, व्यापार सुगमपणे करण्याच्या सुविधा, दहशतवादाचा सामना, सायबर गुन्हेगारी या आणि इतर काही क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांनी आज सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. ब्रिटन आमच्या देशात उत्पादन, तंत्रज्ञान, संरक्षण या आणि इतर क्षेत्रांमध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. भारत आणि ब्रिटनसमोर पर्यावरणाबरोबरच इतरही काही समान आव्हानं आहेत. मात्र विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या तसंच परस्परातल्या सौहार्दपूर्ण संबंधांच्या जोरावर आपण या आव्हानांवर सहज मात करू असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
आपल्या जीवनात मूल्यांचा फार झपाट्याने होत असलेला ऱ्हास अत्यंत चिंताजनक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय दक्षता आयोगानं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या जागरूकता सप्ताहाचा समारोप करताना ते बोलत होते. या देशातला सामान्य नागरिक प्रामाणिक आहे, पण व्यवस्था मात्र किडलेली असून ती सुधारणं हेच आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे. व्यापक जनकल्याण साधायचं असेल तर सगळा जीवन व्यवहार नैतिकतेनंच झाला पाहिजे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सरकारनं पारदर्शकपणे काम करावं ही अपेक्षा योग्य असून प्रमाणाबाहेरची गोपनीयता बऱ्याचदा घातक ठरते. भारत पाकिस्तान सीमेवर अजूनही पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया सुरूच आहेत. आज पूंछ जिल्ह्यात सीमारेषेजवळ पाकिस्ताननं लष्करी चौक्या आणि नागरी वस्त्यांना लक्ष्य करत पुन्हा जोरदार गोळीबार आणि बॉम्ब हल्ला केल्याचं वृत्त आहे. या जिल्ह्याला लागून असलेल्या सबजियान भागातही पाकिस्तान असे हल्ले केले आहेत. सुदैवानं भारतीय लष्कराचं कोणतंही नुकसान झाल्याचं वृत्त अद्याप नाही. पाकिस्तानच्या या हल्ल्यांना भारताकडून लगेचच चोख प्रत्युत्तर देण्यात आलं. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळ काल पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात वीरमरण आलेले कोल्हापूरचे सुपुत्र नाईक राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव आज बेळगाव इथे आणण्यात आलं. यावेळी लष्कराच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. शहीद तुपारे यांचं पार्थिव उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातल्या कारवे या त्यांच्या मूळ गावी नेण्यात येईल. तिथे त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. नाईक तुपारे यांना हौतात्म्य आल्याची बातमी कळताच कारवे या त्यांच्या मूळ गावी शोककळा पसरली.
तसा मनमिळाऊ स्वभावाचा होता आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर ज्या ज्या वेळेला तो सुट्टीवर येत होता त्यावेळेला आपल्या संबंधित मित्रांशी वगैरे चर्चा करून तिकडचे प्रसंग, आपल्या गावातील जे प्रसंग काय घडतील त्याशी तो रिलेटेड होण्याचा प्रयत्न करत होता आणि अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा तो एक जवान होता आणि शांत स्वभाव होता. त्यामुळे खूप जास्त लोकांशी तो भावूक होता.
तसंच काल शहीद झालेले जवान गुरुसेवक सिंग यांच्या पार्थिवावर आज पंजाबातल्या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्यात जलवाहतुकीला अधिक प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं बोरिवली, गोराई, वसई, भाईंदर, विरार, मनोरी, घोडबंदर आणि मालवणी अशा 9 ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. जवाहर द्वीप इथं तेल हाताळणीशी निगडीत भारतातल्या सगळ्यात मोठ्या जेट्टीची कोनशिला गडकरी यांच्या हस्ते बसवण्यात आली तेव्हा ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारताच्या पहिल्या समर्पित बँकरिंग सुविधेचा, पूर्व मुंबई जलपरिवहन सुविधेचा आणि नवीन फेरी व्हार्फचा शिलान्यासही गडकरींच्या हस्ते करण्यात आला. याबाबत राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवलेल्या 69 पैकी 9 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याचं ते म्हणाले.
मुंबईतील वाहतूक समस्या सोडवण्याकरता तसंच प्रदूषण टाळण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेचं जाळं विस्तारण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. किमान 100 किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रकल्पासाठीचे कार्यादेश राज्य सरकारनं दिले असून मुंबईच्या दळणवळणासाठी वापरल्या जाणाऱ्या सगळ्या वाहतूक सेवांचं एकत्रीकरण करून या सेवा एकाच तिकिटावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाचं काम पुढच्या महिन्यात सुरू होणार असून नवी मुंबई विमानतळाच्या कामालाही येत्या 2 महिन्यात सुरुवात होईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या अनुसूचित क्षेत्रातल्या 7 महिने ते 6 वर्ष वयोगटातल्या लहान मुलांच्या तसंच गर्भवती महिला आणि स्तनदा मातांच्या अन्नातली पोषण मूल्य वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांना गरम जेवण आणि अंडी देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी याबाबत आज एक अधिसूचना जारी केली. या अधिसूचनेद्वारे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यात राज्यातल्या अनुसूचित क्षेत्रापुरते महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. ज्यांना अंडी नको असतील त्यांना त्याऐवजी पर्यायी आहार देण्यात यावा असंही या अधिसूचनेत म्हटलं आहे. नगर जिल्ह्यातल्या कोपर्डी बलात्कार खटल्याच्या सुनावणीला आज अहमदनगरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुरुवात झाली आहे. या खटल्यातला आरोपी नितीन भैलुमे याच्या जामीन अर्जावर आज झालेल्या सुनावणीत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आरोपी भैलुमे याला जामीन देऊ नये अशी विनंती न्यायालयाकडे केली आहे. भैलुमे यांना मागील सुनावणी दरम्यान आपल्याला या खटल्यातून दोषमुक्त करावा आणि जामीन मिळावा यासाठी न्यायालयाकडे अर्ज केला होता. त्यापैकी त्याला दोषमुक्त करण्याबाबत दोन्ही बाजूंनी युक्तिवाद होऊन दोषमुक्त करण्याची मागणी न्यायालयानं फेटाळली होती. आज या खटल्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या सुनावणीला सुरुवात झाली असून उद्या पुन्हा जामीन अर्जाबाबत सुनावणी होणार आहे.
आरोपी नितीन याने व त्याच्या इतर साथीदारांनी आरोपी नंबर 1 पप्पू शिंदे याला बलात्कार व खून करण्याकामी मदत केली आणि त्यामुळे त्याला जामीन अर्ज देऊ नये, कारण तसा सकृतदर्शनी भक्कम पुरावा सरकारी पक्षाकडे उपलब्ध आहे. आरोपी नितीन भैलुमे याला जर जामीन दिला तर तो सरकारी साक्षीदार फोडण्याची भीती आहे. अर्थात यावरचा युक्तिवाद अद्याप बाकी आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळेतल्या लैंगिक अत्याचार घटनेप्रकरणी आज अकोला आदिवासी उपविभागीय प्रकल्प कार्यालयातल्या 2 अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. कार्यालयाचे नायब प्रकल्प अधिकारी SG सुतार आणि शिक्षण विस्तार अधिकारी VA Wankhede अशी निलंबित अधिकाऱ्यांची नावं आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक तोंडावर आली असतानाच अमेरिकेची गुप्तचर संघटना FBIनं डेमोक्रेटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना ईमेल प्रकरणात क्लीन चिट दिली आहे. हिलरी क्लिंटन अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रीपदावर असतानाचे त्यांचे ईमेल अकाउंट्स FBIनं तपासले असून हिलरी यांच्यावर आरोप ठेवण्यासारखी आक्षेपार्ह गोष्ट त्यात आढळली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
त्यामुळे प्रत्यक्ष मतदानाला आता अवघे काही तास उरलेले असताना डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात अत्यंत चुरशीची लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. अधिकाधिक मतदारांनी आपल्याच पारड्यात मत टाकावं यासाठी दोन्ही उमेदवारांचे प्रयत्न सुरू असून प्रचारासाठी त्यांचे अनेक राज्यांमध्ये झंझावाती दौरे सुरू आहेत. उद्या होणाऱ्या आणि साऱ्या जगाचं लक्ष लागलेल्या या निवडणुकीसाठी अमेरिका सज्ज झाली आहे. नवी दिल्लीत आज तंबाखू नियंत्रण या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या हस्ते झालं. तंबाखूयुक्त गुटखा आणि मसाल्यांच्या उत्पादन आणि विक्रीवर पूर्णपणे बंदी आहे असं त्यांनी सांगितलं. लहान मुलांना तंबाखू उत्पादनं विकली तर बाल न्याय देखभाल आणि संरक्षण विधेयक 2015 अंतर्गत 7 वर्षांच्या कारावासाची तरतूद आहे असंही ते म्हणाले. यावेळी श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना हे देखील उपस्थित होते. त्यांचंही या संमेलनात मार्गदर्शनपर भाषण झालं. तंबाखू उत्पादनाच्या अवैध व्यापाराकडे त्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधलं. 6 दिवस चालणाऱ्या या संमेलनासाठी 180 देशातले सुमारे 1500 प्रतिनिधी उपस्थित आहेत. प्रदूषणाच्या प्रश्नावर तात्पुरत्या उपायांबरोबरच वर्षाचे 365 दिवस सजगतेनं काम केलं पाहिजे असं केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांनी म्हटलं आहे. दिल्लीतल्या वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं दिल्लीसह शेजारच्या पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशच्या पर्यावरण मंत्र्यांची बैठक आज बोलावली होती. या बैठकीनंतर अनिल दवे वार्ताहरांशी बोलत होते. दिल्लीतल्या प्रदूषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी आरोप प्रत्यारोप करून राजकारण न करता सर्वांनी एकत्र यायला हवं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
कि दिल्ली की समस्या 80% है, 20% में अन्य राज्यों से जो पराली जलने के कारण आता है वह हिस्सा है जो कि 70-80% के आसपास जल गई है। उसका जो नुकसान हमें होना था हो गया है, आगे उसको करना पड़ेगा और देखना पड़ेगा और उसे एड्रेस करना पड़ेगा। लेकिन दिल्ली के अंदर हमको 365 दिन प्रतिदिन इस पे काम करना पड़ेगा। जनवरी के अंदर राज्यों को महीने के अनुसार क्या क्या करना चाहिए, जैसा हमने दिसंबर 2015 में एडवाइजरी जारी की थी 42 पॉइंट्स की, वैसा हम एनवायरमेंट प्रोटेक्शन कैलेंडर जारी करें।
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
बेळगाव इथे 1 नोव्हेंबरला निघालेल्या मराठी भाषकांच्या काळ्या दिनाच्या फेरीत सहभागी झालेले 60 कार्यकर्ते आणि तरुणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. गेल्या 3-4 दिवसात या तरुणांना अटकही करण्यात आली. न्यायालयासमोर हजर केल्यानंतर या तरुणांनी पोलीस कोठडीत मारहाण झाल्याचं न्यायालयात सांगितलं. बेळगावच्या महापौर सरिता पाटील आणि उपमहापौर संजय शिंदे यांनी या रॅलीत भाग घेतल्याच्या निषेधार्थ त्यांच्या कक्षांना काळं फासण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी 40 जणांना ताब्यात घेतलं. रॅलीत सहभागी झाल्याबद्दल महापौर आणि उपमहापौरांना कर्नाटक राज्य सरकारच्या नगर विकास खात्यानं कारणं दाखवा नोटीस बजावली आहे. या सर्व घडामोडींनंतर बेळगाव महापालिकेवर बरखास्तीच्या कारवाईची शक्यता व्यक्त होत आहे. कारण याआधी नोव्हेंबर 2005 आणि त्यानंतर डिसेंबर 2011 मध्ये कर्नाटक सरकारनं बेळगाव महापालिका बरखास्त केली होती. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव इथं आज मुस्लिम समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं या आणि इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. ईद दर्गा अकोला नाक्यापासून सुरू झालेल्या या मोर्चाचा नवीन बस स्टँड जवळच्या मैदानावर समारोप करण्यात आला. त्यानंतर तहसीलदारांकडे आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव यावेळी मोर्चात सहभागी झाले होते. पाण्याच्या मुद्द्यावरून राज्याराज्यात होणारा संघर्ष टाळायचा असेल तर उपलब्ध पाण्याची अचूक आकडेवारी मिळवून त्याचं सुयोग्य व्यवस्थापन करण्याची गरज आहे, असं केंद्रीय जलस्रोत खात्याचे विशेष कार्याधिकारी अमरजीत सिंग यांनी म्हटलं आहे. केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन केंद्रातर्फे एकात्मिक जलस्रोत व्यवस्थापन या विषयावर पुण्यात 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्राचं सिंग यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणारा हा 36,000 कोटी रुपयांचा राष्ट्रीय जलशक्ती प्रकल्प येत्या 8 वर्षात पूर्णत्वास नेला जाईल, अशी माहितीही सिंग यांनी यावेळी दिली. या प्रकल्पासाठी जागतिक बँकेचं सहाय्य लाभणार आहे. विविध विभागातल्या अधिकाऱ्यांसह देश विदेशातले सुमारे 400 जलतज्ञ या चर्चासत्राला उपस्थित आहेत. नोबेल पुरस्कार विजेते भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित डॉक्टर CV Raman यांची आज 128वी जयंती. प्रकाशाच्या विकिरणासंदर्भातल्या प्रभावांच्या अभ्यासासाठी त्यांना भौतिकशास्त्रातल्या नोबेल पुरस्कारानं 1930 साली सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचा हा शोध रामन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. 1954 साली त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानानं गौरवण्यात आलं. रामन इफेक्टच्या शोधाच्या सन्मानार्थ दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांचं आज पहाटे मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. त्या 78 वर्षांच्या होत्या. जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी दादर इथल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी भाजपाचे अनेक ज्येष्ठ नेते, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जयवंतीबेन यांनी 1962 साली राजकारणात प्रवेश केला. नगरसेवक, आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री असा त्यांचा राजकीय जीवनातला प्रवास राहिला. पक्ष उभारणीसाठी त्यांनी नेहमीच समर्पित वृत्तीने कार्य केलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. लोकसभेत त्यांनी दक्षिण मुंबई मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 1975 साली आणीबाणीच्या काळातही 19 महिने त्यांनी तुरुंगवास भोगला. जयवंतीबेन यांच्या निधनानं एक ज्येष्ठ सहकारी आणि उत्तम संसदपटू गमावला असल्याचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. मेहता यांच्या निधनानं पक्षातील मातृतुल्य व्यक्तिमत्व हरपलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनीही शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. सोलापूर येथे आजपासून राज्य राखीव पोलीस दल परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली. राज्यभरातले राज्य राखीव पोलीस दलातल्या 16 गटातले 1500 खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. खो खो, कबड्डी, जलतरण, हँडबॉल, हॉकी या सांघिक खेळांबरोबरच वैयक्तिक खेळांचाही या स्पर्धेत समावेश आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत या स्पर्धा चालणार आहेत. पुढल्या महिन्यात औरंगाबाद इथे होणाऱ्या राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत राखीव पोलीस दलाच्या संघाची निवड या स्पर्धेतून होणार आहे. आणि आता हवामान वृत्त. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिक येथे 10 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 34, किमान 19. नागपूर 33 14, पुणे 31 12, औरंगाबाद 28 13, नाशिक 31 10, कोल्हापूर 31 18, रत्नागिरी 31 19, सोलापूर 33 16 आणि अमरावती 31 आणि 13. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडियामुळे भारत ब्रिटन भागीदारीला नवा आयाम मिळण्याची पंतप्रधानांना आशा. दोन्ही देशांदरम्यान बौद्धिक संपदा हक्कांसह झाल्या विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. देशातली भ्रष्ट व्यवस्था सुधारणं हेच सरकारपुढचं मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत पाकिस्तान सरहद्दीजवळ पाकिस्तानचे पुन्हा हल्ले, भारताकडून तीव्र प्रत्युत्तर.
राज्यात जलवाहतुकीला प्रोत्साहन देण्याकरता 9 ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, नितीन गडकरी यांची माहिती. मुंबईतली वाहतुकीची आणि पर्यावरणाची समस्या सोडवण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेला राज्य सरकार प्राधान्य देणार, मुख्यमंत्री. काश्मीरमध्ये काल पाकिस्तानच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज मुंबईत करण्यात आले अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जागतिक अर्थकारणावर अमेरिकी धोरणांचा असलेला प्रभाव तसा महत्त्वाचाच. त्यामुळेच अमेरिकेच्या धोरणकर्त्याची अर्थात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची निवड करणाऱ्या अमेरिकन अध्यक्षीय निवडणुकीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागून राहिलं आहे. साहजिकच जागतिक पटलावर आपलं स्थान बळकट करू पाहणाऱ्या भारतासाठीही उद्या होणारी निवडणूक तितकीच महत्त्वाची ठरते. याच अनुषंगाने प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेपर्यंत पोहोचलेल्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीशी जोडलेल्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.